हॅलो मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. की आज मी सुरुवातच फ्रीजपासून केलेली आहे की माझ्या फ्रीजला काय झालेलं आहे मी तुम्हाला दाखवते. की या फ्रीजमधून ना 8-15 दिवसापासून ना इतका घाण वास येत होता की मला सहन नाही झाला. आणि यामध्ये सगळं मी फ्रेश व्हेजिटेबल्स, दूध आणि मी अंडी हेच ठेवते, बाकी काही इतर ठेवत नाही. पण तुम्ही पण बघा ना की ह्या फ्रीजला किती वर्ष झालेले आहे आणि याची कंपनी पण चांगली आहे, वर्लपूल. फक्त 10 वर्ष झालेले आहेत. आणि माझा नवरा जेव्हा म्हणजे लग्नाच्या आधीचा आहे, तर आता याला काहीतरी दुरुस्त करा. सुट्टीचा दिवस आहे, तर माझ्या नवऱ्याने काय केलं माहिती आहे का, पूर्ण फ्रीजमधलं सामान ना बाहेर काढलं. कारण फ्रीजला पूर्ण साफ करणं पण आवश्यक असते, कारण त्यामधून घाण वास येऊ शकते. म्हणून आज माझ्या नवऱ्याची सुट्टी ना फ्रीजमध्येच हे केलेली आहे, त्यांनी घालवलेली आहे. बघा किती छान. आणि माझे हजबंड नेहमी साफसफाई खूप छान पद्धतीने करतात. तर आता रात्रीची वेळ झालेली आहे आणि आज सुट्टी आहे म्हणून मी खूप छान जेवण पण बनवलेलं आहे. तर इथे तुम्हाला प्रथम मी दाखवते काही खोबऱ्याची चटणी आहे आणि ही इडली आहे. तर आज इडली डोसा बनवलेला आहे, मला खूप खायचा आहे इडली डोसा, मला पोट भरून खायचा आहे. इकडं बटाट्याची चटणी पण बनवलेली आहे आणि सांबर पण बनवलेलं आहे. तर सगळंच व्हेरायटीचं जेवण आहे. तर तुम्हाला पण जेवायचं असेल तर please welcome to my home. आणि आता मी माझ्या नवऱ्याला आवाज द्यायला जाते, कारण की मला जाम भूक लागलेली आहे त्यासाठी.
चला ना,
आणि एवढं चांगलं जेवण असल्यानंतर कोणाला भूक नाही लागणार. माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर प्लीज लाईक सबस्क्राईब करा.